परळी या ठिकाणी झालेल्या मारहाण प्रकरणामधला शिवराज दिवटे याची भेट आमदार dhananjay munde यांनी घेतली आहे. नुकतीच ही भेट dhananjay munde यांनी घेतली आहे आणि त्याच्या तब्येतीची विचारपूस सुद्धा केल्याचं पाहायला मिळत आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. दोन दिवसापासून परळीमधला एक व्हिडिओ खरं तर सोशल माध्यमांवरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना पाहायला मिळतोय. या व्हिडिओमध्ये एका तरुणाला काही टोळके आहेत तर ते टोळक्यानं करून मारहाण होताना पाहायला मिळते आहे. डोंगराळ भागामध्ये त्याला त्याचा अपहरण करून त्याला तिथं मारहाण केली जाते. बांबूच्या साह्यानं, बेल्टच्या साह्यानं आणि दांड्याच्या साह्यानं ही मारहाण होताना पाहायला मिळते. तो व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या नंतर प्रचंड खरं तर मनस्ताप होताना पाहायला मिळतोय. बीडमधली कायदा सुव्यवस्था याच्यावर सुद्धा ताशेरे ओढले जात आहेत. दुसऱ्या बाजूला शिवराज दिवटेला भेटण्यासाठी आज वेगवेगळ्या भागामधनं वेगवेगळ्या नेत्यांनी उपस्थित लावली होती. सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे मनोज जरांगे पाटील हे सुद्धा शिवराज दिवटेला भेटायला गेले होते. त्याचबरोबर दीपक केदार असतील यांनी सुद्धा भेट दिली होती. सगळ्यात पहिली भेट दिली ती म्हणजे धनंजय देशमुख यांनी शिवराज दिवटेला भेट देऊन त्याच्या तब्येतीची विचारपूस केली आणि आता लगोलग dhananjay munde यांनी सुद्धा शिवराज दिवटेला भेट दिली आहे, त्याच्या तब्येतीची विचारपूस केल्याचं पाहायला मिळत आहे. आमदार dhananjay munde परळीमधल्या मारहाण प्रकरणामधला शिवराज दिवटे आहे तर त्याच्या तब्येतीची विचारपूस करताना पाहायला मिळत आहेत. मुंडे गँगकडून ही मारहाण झाली होती आणि dhananjay munde मात्र इथं जायला अजिबात विसरले नाही. शासकीय रुग्णालयामध्ये जाऊन dhananjay munde यांनी शिवराज दिवटे याची भेट घेतल्याचं पाहायला मिळतंय. सकाळपासून मनोज जरांगे पाटील शिवराज दिवटेला भेटलेत आणि त्यानंतर आता dhananjay munde यांनी सुद्धा शिवराज दिवटेची भेट घेतली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये dhananjay munde भेटण्यासाठी पोहोचले नाही देशमुख कुटुंबाला, मात्र आता यावेळेला त्यांनी ती चूक अजिबात केली नाही. शिवराज दिवटेला भेटण्यासाठी dhananjay munde पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. या घडीची ही सगळ्यात मोठी ब्रेकिंग बातमी आम्ही आपल्याला दाखवत आहोत. dhananjay munde शिवराज दिवटेच्या भेटीला त्याच्या तब्येतीची विचारपूस केली आहे आणि आजच जरांगे पाटलांनी सुद्धा शिवराज दिवटेला भेट दिली आहे, त्याच्या तब्येतीची विचारपूस केली आहे आणि या सगळ्या आरोपींवरती मोका लावायला मी खंबीर असल्याचं सुद्धा जरांगे पाटलांनी सांगितलंय. तर दुसऱ्या बाजूला dhananjay मुंडेंनी सुद्धा शिवराज दिवटेच्या तब्येतीची विचारपूस केल्याचं पाहायला मिळतं. dhananjay munde यांनी त्यांच्या फेसबुक वॉलवरती काही फोटो सुद्धा शेअर केले आहेत शिवराज सोबत आणि त्याची जी मारहाण झाली आहे तर ती पाहतानाचे काही फोटो आहेत आणि त्यांनी त्यांच्या फेसबुक वॉलवरती लिहिलंय, दोन दिवसापूर्वी परळी तालुक्यात एका टोळक्यानं मारहाण केलेला शिवराज दिवटे याची आज स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय अंबाजोगाई इथं जाऊन भेट घेतली, त्याच्या तब्येतीची विचारपूस केली. लिंबोटा गावचे शिवराज संदीपान दिवटे हे सर्वच माझ्या कुटुंबाचे सदस्य आहेत, अनेक वर्षापासूनचे सहकारी आहेत. शिवराजला मारहाण केलेल्या सर्व आरोपींवर कसलीही गय न करता कठोर कारवाई केली जावी. बीड पोलीस अधीक्षक व श्री नवनीत कावत यांच्या नेतृत्वात पोलीस योग्य तपास करतील व आरोपीला कडक शासन केले जाईल असा विश्वास यावेळी व्यक्त केला. या घटनेत कुठेही जाती धर्माचा संबंध नाही. पोलीस अधीक्षक यांच्या भूमिकेशी मी सहमत आहे. शिवराजला न्याय मिळणे व अशा घटनांची पुनरावृत्ती टाळणे यासाठी आगामी काळात कठोर पावलं उचलली जावीत. याबाबत उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्याशी चर्चा करणार, अशा पद्धतीची पोस्ट dhananjay munde यांनी फेसबुक वॉलवरती केल्याचं पाहायला मिळतंय आणि dhananjay munde यांनी ग्रामीण रुग्णालयात असलेल्या शिवराजला भेट दिली आहे. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.